हवा सुटल्यामुळं आपण इथं घाई गडबडीमध्ये पुन्हा टोपल्याने उपणणे चालू केलं आहे आणि उपणल्यामुळं काय होत आहे, माल आपल्याला चांगला आणि टकाटक इथं आपल्याला पुन्हा मिळत आहे. बघा इथं भरपूर हवा सुटली आहे आणि काळी कचरा आणि जे बुऱ्या आहेत ह्या पूर्ण बुऱ्या ज्या आहेत ह्या बाजूला पाच फुटावर आपल्याला इकडे पडलेल्या दिसत आहेत. बघा ही अशा प्रकारे पूर्ण माल साफ होत आहे आणि एकदम चांगला टकाटक माल आपल्याला इथं हवा सुटल्यामुळे मिळत आहे. तर आता दुपारच्या वेळी चांगली हवा सुटलेली आहे आणि आपण घाई गडबडीत थोडंसं चांगल्या प्रकारे पण साफसफाई करणं चालू होतं आणि त्यात हवा सुटल्यामुळं आपण उपणणे चालू केली, त्यामुळं जे काम उशीर व्हायला होता तो थोडा लवकर होत आहे. तरी पण कुठं कुठं थोड्याफार बुऱ्या आपल्याला इथं ढगामध्ये आपल्याला दिसत आहे, त्या बुऱ्या आपल्याला काढाव्या लागतात. अशा प्रकारे एकदम चांगला टकाटक माल आपल्याला इथं आलेला दिसत आहे. तर हा आहे बंडा जेठा, जो जेठा आपल्याला इथं मिळत आहे तो अशा प्रकारे मिळत आहे, बघू शकता आपण. आणि जाडी जी आहे, जाडी बंड्याची एकदम जबरदस्त आहे, आपण बघू शकता. हा बघा इथे शंभर ग्रामचा हा जेठा आहे, शंभर ग्रामपर्यंत जेठा भरत आहे इथं चांगल्या प्रकारे आणि क्वालिटी जाडी भरपूर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे माल इथं मिळायला आहे आणि उपणं पण चालू आहे आणि हवा पण आहे. हवा ही थोडीशी कमी जास्त होत आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं हवा कमी जास्त असल्यामुळे थोडं थांबावं लागत आहे, कधी टाकावं लागत आहे आणि बुऱ्या असल्यामुळे थोड्या बुऱ्या काढणं पण चालू आहे अशा प्रकारे.